अनमोड घाट मार्ग अवजड वाहनांना आजपासून बंद, तर रेल्वे विभागातर्फे कामांना सुरुवात. तिनेघाट देवळी येथील रेल्वे गेट येथे तिनेघाट येथून जातेवेळी जास्त प्रमाणात रस्ता उतार असल्याने व अनेक अवजड वाहनांचे ब्रेक निकामी होऊन रेल्वे गेटला ठोकरण्याचे प्रमाण वाढत असल्याने या ठिकाणी उताराची क्षमता कमी करण्यासाठी ऐंशी मीटरचे सिमेंटीकरण करण्याचे गरजेचे असल्याने रेल्वे विभागाने वीस दिवसाचा रस्ता बंद चा कालावधी मागितला होता. यामुळे कारवार जिल्हा अधिकाऱ्यांनी दिनांक पाच जानेवारी ते पंचवीस जानेवारी पर्यंत रस्ता बंदचा आदेश दिला आहे. यामुळे रामनगर येथून गोवा जाणारी छोटी वाहने रामनगर पोलिसांकडून तिनेघाट मारसंगाळ मार्गे अनमोडला वळविण्यात आली आहेत. तर गोवा येथून रामनगर येथे येणाऱ्या वाहनांना कॅसलरॉक चांदेवाडी मार्गे वळविण्यात आले आहे. तर गोवा येथून बेळगाव जाणाऱ्या वाहनांना अनमोड हेम्माडगा खानापूर मार्गे पाठवण्यात येत आहे. तर अवजड वाहनांना चोरला मार्ग अथवा अळणावर हल्ल्याळ यल्लापूर मार्ग देण्यात आला आहे. रेल्वे विभागातर्फे सदर काम रात्रंदिवस चालू ठेवण्यात येणार असून पाच ते सहा दिवसात काम पूर्ण करण्यात येणार असून उर्वरित दिवस सिमेंटीकरणचे क्युरिंगसाठी लागणार असल्याचे सांगितले आहे. जरी अवजड वाहनांना वीस दिवस मनस्ताप सहन करावा लागणार असला तरी त्यानंतर मात्र यापुढे पुन्हा रस्ता बंदचा आदेश निघणार नाही. तसेच अवजड वाहनांना रात्रंदिवस पूर्ण वेळ सोडण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे. Samarth Wartaच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.